प्रेक्षक हो नमस्कार. Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी काढा स्वस्तिक, दारिद्र्य दूर येईल, धन लक्ष्मी घरात येईल. मित्रांनो, स्वस्तिक या चिन्हाला आपल्या शास्त्रामध्ये अत्यंतिक महत्त्व आहे. साधारणपणे चार पाकळ्या अशा फुलांसारखं दिसणारं हे चिन्ह, ज्यामध्ये चार बिंदू आहेत, जे प्रत्येक शुभ प्रसंगी काढल्या वाचून त्या प्रसंगाची, त्या कार्याची सुरुवात होत नाही. या स्वस्तिक चिन्हाचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ते शुभ फलदायी आहे. हिंदू संस्कृतीमध्ये स्वस्तिक हे चिन्ह मांगल्याचं, त्याचबरोबर सुख, संपन्नता व ऐश्वर्याचं, धनशक्तीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही स्वस्तिक शिवाय होत नाही. कोणत्याही पूजेला देखील स्वस्तिकनेच सुरुवात केली जाते. त्यामुळे स्वस्तिक हे परिपूर्णतेचं, सुसंपन्नतेचं आणि शुभ कार्याचं मांगल्यमयी प्रतीक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर आजच्या भागामध्ये आपण याच स्वस्तिक चिन्हाचे शास्त्रोक्त पद्धतीने धनलाभाचे उपाय काय आहेत ते पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्तिक हे माता लक्ष्मीचं अत्यंत प्रिय चिन्ह मानलं जातं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी ही अत्यंत चंचल देवता आहे. म्हणजे लक्ष्मी ही सतत चंचलपणाने वावरत असते. त्यामुळे या लक्ष्मीला जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी, कायम प्रसन्नतेनं घरामध्ये ठेवायचं असेल तर या स्वस्तिक चिन्हाचा उपाय आज आपण आजच्या भागात पाहणार आहोत. तर अत्यंत साधा सोपा हा असा उपाय आहे. दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी तुम्हाला हळद आणि तांदूळ लागणार आहे. तुम्ही तांदूळ अख्खे म्हणजे आपूट घेतले तरी चालतील, पण जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल किंवा तुम्ही मिक्सरमध्ये तांदूळ बारीक करून घेतले तरीही उत्तम. आणि हळद आपल्याला घ्यायची आहे. तर हे तांदूळ आणि हळद किंवा तांदळाचं पीठ आणि हळद आपल्याला ज्या दिवशी तुम्ही देवपूजा करता त्या देवपूजेचं पाणी घ्यायचंय. म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक दिवस ठरलेला असतो की त्या दिवशी आपण सागरसंगीत देवपूजा करतो, किंवा मग दररोज देवपूजेचं जे देवाधिकांनी स्नान केलेलं पाणी असतं, ज्याला आपण तीर्थ म्हणतो, ते तीर्थ घेतलं तरी देखील चालेल. तर या तीर्थाने तुम्हाला ते तांदूळ आणि हळद मिक्स करायची आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती वरच्या बाजूला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. जर हे चिन्ह तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढलं तर जी लक्ष्मी आहे, चंचल आहे, जी घराबाहेर जात असते ती कायम घरामध्ये वावरत ठेवली जाते, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धन, संपत्ती, पैसा येणं कधीही थांबत नाही, कायम पैसा टिकून राहतो आणि पर्यायानं सुख संपन्नता तुमच्या घरामध्ये कायम नांदते, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम नांदते, कायम पाणी भरते. तर मित्रांनो, आजचा हा उपाय अवश्य करून बघा आणि तो कसा वाटला हे आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी marathi all update या चॅनलला सबस्क्राईब करा.